नमस्कार, मी अभय सावंत, महाराष्ट्र निर्भीड बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. आपण आज या ठिकाणी आलो आहोत वर्सोवा या ठिकाणी जे सूर्या प्रकल्पाचं काम चालू आहे, जे मीरा भाईंदरमध्ये पाणी पुरवठा करण्यासाठी नवीन पाईपलाईन अंतरण्याचं काम चालू होतं, त्या या ठिकाणी जे काम चालू असताना LNTचं काम चालू असताना एक मोठी दुर्घटना घडली आहे आणि 60 ते 70 फूट खाली एक JCB आणि त्या JCBचा चालक ऑपरेटर तो फसला आहे आणि त्याच्यावरती पूर्ण मलबा पडलेला आहे. आणि या ठिकाणी NDRFची टीम आता इकडे आले आहेत आणि त्या NDRFचे रेस्क्यू पूर्ण काम चालू झालं आहे. ह्या घटनेला 9 वाजता ही काल रात्री घटना घडली आहे आणि आताचे 12 वाजले आहेत, परंतु काही टेक्निकल कारणामुळे NDRF टीमला असफलता मिळत आहे, कारण की अजून जे तीन जे भिंती आहेत त्यालासुद्धा क्रॅक गेलेलं आहे आणि आतमध्ये जर रेस्क्यू करायला गेले असता त्या NDRFच्या टीमला कुठेतरी जीवाला धोका होऊ शकतो, म्हणून त्या दिवाळाला पहिला सेफ्टी करून नंतर ते कॉन्क्रीटचं कटिंग केल्यानंतर त्या जो आतमध्ये फसला आहे त्याला काढण्यात येणार असं NDRFच्या टीमकडून माहिती मिळत आहे. तर या ठिकाणी आता उपस्थित आहेत DCP madam, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की नक्की काय विषय होता आणि किती वेळ लागेल.
काल रात्री आपल्या सगळ्यांना माहित आहे,
हळू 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 सगळ्यांनी शांत बसा.
आपल्याला माहित आहे रात्रीचं 9 वाजताची घटना आहे, दुर्घटना घडलेली आहे. सूर्या प्रकल्पाचं पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू आहे आणि त्या दरम्यान त्या बॉक्सपैकी एक भिंत जो जे बोकलँड काम करत होता त्याच्यावर पडल्यामुळं एक इसम रिकेश यादव नावाचा 38 वर्षाचा इसम खाली अडकलेला आहे. आम्ही रात्रभर स्वतः पोलीस स्टेशन नायगाव आम्ही सर्व इथं उपस्थित आहोत आणि त्या व्यक्तीच्या सुरक्षेकरिता त्याला लवकरात बाहेर काढण्याकडे प्रयत्न करत आहोत. आता आमच्याबरोबर NDRF Andheri यांची टीम देखील, मुंबईची टीम आलेली आहे, ते देखील प्रयत्न करत आहेत. पण बाकी साईडच्या 3 भिंती कमकुवत असल्यामुळं जेव्हा रेस्क्यू टीम खाली उतरेल तर त्यांना देखील धोका होऊ नये म्हणून आम्ही पाईपलाईन टाकून ते बाहेर साईडच्या 2 भिंती आहेत त्या पॅक करण्याचा प्रयत्न करतोय. L&Tवाले स्वतः त्यामध्ये त्यांची मशिनरी घेऊन काम करत आहेत आणि लवकरच आम्ही संबंधित व्यक्तीस बाहेर काढण्यात यशस्वी होऊ.
इतर काही माणसं आहेत का, जखमी आहेत का?
नाही नाही नाही, खाली दुसरे त्यांचे सुपरवायझर एक त्या आपण पाहिलं असेल की तो त्यांची कंटेनर खाली पडला, त्यामध्ये अडकले होते, पण त्यांना देखील पोलीस तथा त्या L&Tच्या लोकांनी सुरक्षित काल रात्री बाहेर काढलेलं आहे. त्यांना काही जखमावर झालेल्या नाही आहेत. सर्वात महत्त्वाची समस्या या रिकेश यादव याचीच आहे, तो खाली अडकलेला आहे. याच्या रेस्क्यूसाठी कालपासून स्वतः पोलीस इथं हजर आहेत आणि ताकदीने प्रयत्न करत आहेत. अडथळे फक्त हे जे बांधकाम आहे ते 3 एक भिंत खचल्यामुळे बाकीच्या तिन्ही भिंतींना धोका निर्माण झालेला आहे आणि त्या देखील क्रॅक्स जात आहेत त्यांना. तर चुकून टीम खाली उतरून कटिंग सुरू केलं ज्या पिलर्सचं, तर ते साईडच्या भिंती खाली येऊन त्यांनी आपल्या या बाकीच्या टीमला धोका होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
मॅडम, यामध्ये कुणाचा नेमका निष्काळजीपणा आपल्याला दिसतो?
याच्याबद्दल सध्या काय बोलणं उचित होणार नाहीये, शासकीय काम आहे, आता बोलता येणार नाही.
यामध्ये निष्काळजीपणा नेमका कोणाचा आहे? कारण आतमध्ये गाळ होता, 50 फूट आतमध्ये ती जेसीबी सोडलेली होती, कारण आजूबाजूला पूर्णपणे भुसभुशीत आहे आणि जे कन्स्ट्रक्शन आहे ते सुद्धा एकदम निकृष्ट दर्जात दिसते.
रुटीन प्रोसेस आहे त्यांची, त्यांनी बऱ्याच ठिकाणी ही प्रोसेस केलेली आहे, त्यामुळे असं त्यांच्या कन्स्ट्रक्शनविषयी डाऊट सध्या या घडला घेणं उचित होणार नाही, कारण त्यांनी बरेच वर्षापासून करतात आणि बऱ्याच ठिकाणी त्यांनी ही काम केलेलं आहे. इथली जरा परिस्थिती वेगळी असू शकेल, जमिनीचा वरून फ्लायओव्हर गेलेला आहे, व्हायब्रेशन होतंय, साईडला खाडी आहे, तिकडून दबाव आला असेल, त्यामुळे सध्या कुठलाही निष्कर्ष काढणं उचित होणार नाही.
जे मलबा जो घसरलेला आहे त्याची सुरक्षा जी आहे पहिलं ह्यांनी का पाळली नसावी? कारण त्याच्यामध्ये जो आज अडकलेला आहे आणि त्यामुळे आज सगळ्या रेस्क्यू टीमला सुद्धा अडचणी निर्माण होत आहेत.
त्याच्यासाठीच तो खाली मलबा येऊ नये म्हणूनच त्यांनी बॉक्स तयार केला होता. आपण बॉक्सचा दर्जा पाहिला तर जाड बॉक्स बनवलेला आहे, तरी देखील हा प्रकार का घडला याचा शोध पोलीस नक्कीच घेतील. सध्या आमची प्रायोरिटी त्या राकेश यादवला सुखरूप बाहेर काढणं ही आहे आणि त्याकरता पोलीस आणि NDRF प्रयत्न करत आहेत.
याबाबत गुन्हा दाखल होणार का आपल्याकडे मॅडम?
तेच सांगते मी आपल्याला, चौकशी अंती जर दोष आढळून आल्यास नक्की दाखल होईल.
याच ठिकाणी ज्या स्पॉटवरती काम करत असलेल्या दुसऱ्या ऑपरेटरसोबत आम्ही चर्चा केली असता त्यांनी सुद्धा अशी माहिती दिली की ही घटना होण्याचे त्यांना आभास झाला होता आणि त्यांनी L&Tच्या इंजिनियरशी याबाबत चर्चा देखील केली होती की अशी कुठली घटना घडू शकते, त्यासाठी तुम्ही एक खाली पिलरची व्यवस्था करा आणि पिलर मारा. परंतु त्यांनी सांगितलं की अजून थोडं तुम्ही खोदा, त्यानंतर आपण करू आणि त्यामध्ये ही पूर्ण घटना घडलेली आहे. म्हणजे यामध्ये पूर्णपणे दोष L&Tच्या इंजिनियरचा दिसून येत आहे आणि त्याच्यामुळे ही घटना घडली आहे. जर त्या ऑपरेटरच्या इंजिनियरने ऐकलं असतं तर आज कुठेतरी ही घटना होण्यापासून टळली असती आणि जीवितहानी देखील टळली असती.
सर, आप अपना नाम बताइए और आप यहाँ पर क्या काम करते थे उस बारे में।
सर, मेरा नाम सुनील बंसल है। हम लोग यहाँ LNT में एक्सकावेशन का काम करते हैं, खुदाई का। और यहाँ पर हम लोगों का खुदाई चलती है, टनल का काम।
घटना वाले समय आप क्या कर रहे थे? जब ये घटना घटित हुई तब आप क्या कर रहे थे?
सर, घटना के टाइम पे मैं था नहीं, मैं ड्यूटी में आ रहा था। एक्चुअली ट्रैफिक में फंसा हुआ था मैं। तो जब मैं ट्रैफिक में फंसा हुआ था और रास्ते में मेरे को मालूम पड़ा कि घटना हो चुकी है, तो मैं यहाँ साइड में पहुँचा तो देखा तो घटना हो चुकी थी।
इस घटने का आप लोगों को पहले से आभास था?
जी सर, जो डे वाला ऑपरेटर फंसा हुआ तो उसको पहले से ही आवाज़ था, वो बताया भी गया था कि उसको कि एक हादसा हो सकता है, इसको थोड़ा रिपेयर कर लीजिएगा, इसमें कॉलम बीम लगाने के लिए बोला गया था उसको।
किससे बात किया था उसने?
वो इंजीनियरों से बात की थी, क्योंकि मैं नाइट में रहता था तो मेरे पास तो उतना डे वाले नाइट वाले इंजीनियर वगैरह आते नहीं थे, सुपरवाइजर वगैरह जो आते थे उससे हम लोग भी बोले हुए थे, पर जो डे में काम करते थे उनको मालूम था और इंजीनियर आते भी थे, वो भी बताया भी गया था।
तो जब उन्होंने बोला था कि हादसा होगा तो इंजीनियर ने क्या जवाब दिया?
वो जवाब दिया था कि साहब इसको 1 मीटर खोद लो, इसके बाद फिर कॉलम बीम वो लगाएंगे।
अगर इंजीनियर उनकी बात सुन लेता तो ये हादसा नहीं होता, ऐसा लग रहा है।
सर अगर इंजीनियर की बात सुन लिया होता तो ये हादसा होता ही क्यों नहीं होता, कॉलम बीम लगाता।
तो मतलब कहीं ना कहीं इस घटना का पूरा का पूरा दोष आप इंजीनियर पर मढ़ना चाह रहे हो।
सर वो तो इंजीनियर कंपनी पे ही देंगे साहब, वो तो आए ही सामने भी दिख रहा है साहब कि वो लोगों का ही दोष है। जब हम लोगों की बात नहीं माना गया तो अगर वो लोग बात मान लेते तो हमारे आदमी की ये हादसा ना होता था।
जो मृतक है उसको आप कितने दिनों से जानते थे?
लगभग लगभग जब से हम लोग 15-20 दिन से काम कर रहे हैं तभी से सूचना देना शुरू कर दिए थे कि साहब इसमें कॉलम बीम लगा दीजिए, नीचे जाऊंगा तो रिक्शा होगा। तो उन्होंने जवाब हम लोगों को ये दिया गया था कि खोद लो 2 मीटर, 2 मीटर के बाद हम लोग कॉलम बीम लगाना स्टार्ट करेंगे। उस पर उसके पहले PCC मार दिया गया था, PCC कर दिया गया था, बोले कि PCC कर दे रहा हूँ, इससे थोड़ा बहुत अपने आपको फर्क मिलेगा।
कहीं ना कहीं ये इंजीनियर और इसकी नाकामी बताई जा रही है।
जी साहब।
ऐसा ही काम आगे भी चालू है, तो उधर तो लोखंड का पिलर लगा गया है,
हाँ, वो उधर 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 बराबर था, उधर हम लोग भी काम किए हैं, उधर कॉलम बीम का काम बराबर है।
तो यहाँ उधर और यहाँ पे अलग अलग क्यों कर रहे थे?
सेफ्टी
यहाँ पे कंक्रीट का कर रहे हैं, उधर लोखंड लगा है।
सब अब ये इंजीनियर लोग जाने, अभी हम लोगों को तो काम के लिए दिया गया, हमको जितना बोला गया था हमने बता भी दिया कि साहब इतना रिस्की काम है, इसको ऐसे कर लीजिए तो सुधार हो जाएगी, पर वो लोग नहीं किए तो इसमें हम क्या कर सकते हैं। हमारे तो आए नहीं कि बस में कि हम साहब लगा दें। हमें हमारी तरफ जितना इन्फॉर्मेशन मिली थी मैंने उनको दे दिया कि साहब रिस्क का काम है, इसको सुधार करिए जी।